जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा ते व्हिडिओ, त्याचे छायाचित्र, त्याचे चलचित्र हे प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध केले. चलचित्र नाही, पण त्यातले छायाचित्र काही प्रसिद्ध केले आणि ते बघून आज जे समाजमन हेलावलेलं आहे की प्रत्येकाचं अंतःकरण दुखत आहे. कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही विचारसरणीचा असो किंवा कोणीही असो, मानवतेला काळीमा फासणारी घटना, पाशवी घटना वगैरे वगैरे ठीक आहे म्हणायला. आपण आतापर्यंत अशा बऱ्याचशा घटनांना म्हणत असतो, मानवतेला काळीमा फासणारी घटना वगैरे. बोलताना बोलून देतात लोक, कुठली घटना आली की बाबा ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. पण त्याची जर का तीव्रता आपण बघितली, त्याची इंटेन्सिटी आपण बघितली की ज्या पद्धतीने, ज्या अमानुषतेने संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, हे मानवतेला काळीमा फासणे, निषेध वगैरे करतो आम्ही त्याचा, हे शब्द किती किती म्हणजे हे आहेत, त्याच्या पुढे फिके आहेत, किती कमी आहेत, किती म्हणजे फालतू वाटतात हे असे शब्द. आणि शब्दातून त्या गोष्टीचा निषेधही केला जाऊ शकत नाही. दोन भावना सोबत सोबत माणसाच्या मनामध्ये निर्माण होतात, एक प्रचंड राग, संताप, आणि दुसरी म्हणजे प्रचंड ज्याला म्हणू आपण एक भावना, संवेदनशीलता, एक खूप लाचारीपण, दुःख त्याच्यातून एक हे येतं. लाचारी याच्यासाठी की ठीक आहे, उद्या कायदा rarest of the rare case म्हणून त्यांना फाशीची शिक्षा सुनावेल. 21 ते 27 वयोगटातली ही पोरं आहेत. फाशीची शिक्षा सुनावेल, नाही सुनावणार, त्याची अंमलबजावणी होणार नाही होणार, हा नंतरचा प्रश्न आहे. कोपर्डीच्या घटनेसारखंच तेव्हा सुद्धा असंच निर्दयपणे त्या ज्या मुलीचा बलात्कार झाला, आजही त्या शिक्षेला इतकी दिरंगाई का होतीये? त्याच्यातल्या तर एका आरोपीनं स्वतःच फाशी लावून घेतली. तर हा जो म्हणजे निर्ढावलेला हा जो त्यांचा हे असतो, माज असतो, त्यांचा जो एक त्यांचा जो कॉन्फिडन्स असतो, अशा पद्धतीच्या घटना कारणीभूत असतात की भविष्यात सुद्धा जी लोक गुन्हेगारीकडे वळतात, जी लोक गुन्हेगारी करतात, त्यांना इतका विश्वास असतो कायदा आणि सुव्यवस्थेवर. कायदा आणि सुव्यवस्थेवर मुळात सामान्य लोकांचा विश्वास असायला पाहिजे, पण कायदा आणि सुव्यवस्थेवर आज सामान्य लोकांपेक्षा गुन्हेगारांचा जास्त विश्वास आहे. आज पोलिसांची, प्रशासनाची भीती गुन्हेगारांपेक्षा सामान्य लोकांना जास्त आहे. आता मार्च एंडिंग सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आज लोक जीव मुठीत घेऊन बाहेर पडतात घराचे. लांब प्रवास करायचा असला तर ते जीव मुठीत घेऊन करतात. म्हणजे उन्हापासून संरक्षणासाठी गाडीला जर का फिल्म लावायची, ते गव्हर्नमेंटची प्रमाणित सर्टिफाईड जर गरवारीची जरी फिल्म लावायची असली तरी 10 वेळा विचार करावा लागतो. पोलीस कुठून मार्च एंडिंगला काहीही नियम काढू शकतो. होतं असं की नाही हे चालत नाही, गव्हर्नमेंटचा नवीन GR आलाय, 5, 50, 100 रुपयासाठी ते काहीही करतात. आणि ह्याची कल्पना, याचा अनुभव प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला. आज पोलीस प्रशासन म्हणजे सर्वाधिक नियम तोडणारं प्रशासन आहे. कुठलाही पोलीस अधिकारी सोडा, कुठलाही पोलीस कॉन्स्टेबल साधा डोक्यामध्ये टोपी ठेवत नाही कधीच. कुठल्याच कॉन्स्टेबलच्या डोक्यात टोपी नसते. तो त्याच्या युनिफॉर्मचा भाग आहे. तो त्या खिशात मोबाईल ठेवतो ज्या खिशावर त्याची नेमप्लेट आहे, तिथंच तो मोबाईल ठेवतो. ते नेमप्लेटवरचा नियमही तो झाकून टाकतो. नियमात तुम्हाला तुमचं नाव का दिलेलं असते? लोकांना ते वाचता यावं याच्यासाठी दिलेलं असतं. समजावं की हा आपण कुठल्या कर्मचाऱ्याशी बोलतोय, आपण कुठल्या कॉन्स्टेबल सोबत बोलतोय, आपण कुठल्या अधिकारासोबत बोलतोय. तुमचे स्टार काय दाखवतात, तुमचा अधिकार दाखवतात. पण आज रोजी तुमची टोपी, तुमचं म्हणजे तुमचा हुद्दा दाखवतात. कुठलाही कॉन्स्टेबल डोक्यात टोपी घालत नाही, कुठलाही कॉन्स्टेबल. आणि विचित्र असे काही नियम असतात. कुठलाही कॉन्स्टेबल गाडी चालवताना कुठलाही, मी आजवर स्वतः RTOच्या ड्रायव्हरला सीट बेल्ट लावलेलं बघितलं नाही. स्वतः RTO, आता त्या गाडींचे हे वाचतात म्हणून ते सीट बेल्ट लावतात. गाडीमध्ये तसे इनबिल्डच हे असतं प्रत्येक नवीन गाडीमध्ये. पण ज्या बोलेरो वापरायची ना, त्या बोलेरो ज्या जुन्या होत्या त्याला कधीही मी कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्याला, पोलीस अधिकाऱ्याच्या गाडीच्या ड्रायव्हरला कधीही मी सीट बेल्ट लावलेलं बघितलं नाही. पोलीस ट्रिप्सी चालतात आणि पोलीस कधीच हेल्मेट वापरत नाही. ह्या सगळ्या गोष्टी सर्वाधिक जर का कायदा तोडणारी लोक जर का पोलीस यंत्रणेमध्ये असतील, सर्वाधिक बेशिस्त यंत्रणा, सर्वाधिक बेशिस्त, एवढे बेशिस्त की बरोबर उतारावर जिथे वेग मर्यादा आपोआप गाडीची 100 पर्यंत जाईल, आपोआपच रस्ता तसा आहे आणि आपोआप ती गाडी 100, तिथं 80ची वेग मर्यादा उतारावर लावून हे लूट करणारे स्पीडगनच्या नावाखाली ही यंत्रणा जर का सर्वाधिक जर का ट्रॅफिकमध्ये लोकांना पकडण्यात व्यस्त असेल तर गुन्हेगारांना कोणी पकडायचं, हा मोठा प्रश्न आहे. सुमोटो ॲक्शन तर यांना घ्यायच्याच नाही आहेत. हे कोणाच्या दावणीला बांधलेले आहेत आम्हाला माहिती आहे. कुठे हे सुमोटो ॲक्शन घेतात हेही आम्हाला माहिती आहे. स्वतःहून पोलीस जे ॲक्शन घेतात ते कोणाच्या सांगण्याहून घेतात, कशा पद्धतीने घेतात, कोणाच्या इशाऱ्याहून घेतात, हे याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे.
तर पोलीस प्रशासनाचा धाक नाही, पोलीस प्रशासनाची भीती नाही आहे. पोलीस प्रशासनाचा धाक आणि भीती सामान्य लोकांना, सामान्य लोकांनी पोलीस प्रशासनाला घाबरायचं. आज आपले गृहमंत्री असोत, आज आपले मुख्यमंत्री असोत, मी हे खूपदा बोललोय की सर्वाधिक जर का गरज असेल तर पोलीस प्रशासन आणि हे जे आपले पदाधिकारी आहेत ना सत्ताधीशांचे, सत्ताधाऱ्यांचे, ह्यांच्या वर्कशॉपची आवश्यकता आहे, ह्यांच्या मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे. खूप काही काम बाकी आहे की एखाद्याला गुन्हा करताना तो रागाच्या भरात, मर्डर इन अ रेज म्हणतात ज्याला, की बाबा रागाच्या भरात झालेला गुन्हा, रागाच्या भरात झालेलं कृत्य, हे रागाच्या भरात केलेलं कृत्य नाही आहे. रागाच्या भरात कुणी लघवी करत नाही कोणाच्या तोंडावर. आज हे मारेकरी बघून मला माझ्यावर हल्ला करणाऱ्या लोकांबद्दल सन्मान वाटायला लागला. म्हणजे जेव्हा माझ्यावर हल्ला झाला ना, तर ते आम्ही सगळे, आमची झटापट चालू असताना आम्ही सगळे सगळे गंभीर होतो, सगळे ते मारताना गंभीर होते, ते सुद्धा शूट करत होते. माझ्या तोंडून नामस्मरण येत होतं, भवानी मातेचा उल्लेख येत होता. मी किती रामनाम घेत असलो तरी त्यावेळी कुलदेवी आठवते, आई आठवते. त्यांनी त्याच्यावर पण टिप्पणी केली, देवीवर पण टिप्पणी केली, बऱ्याचशा गोष्टी तिथं खूप खूप काही गोष्टी घडल्या. पण हे करत असताना त्यांनी मला खरोखर रिस्पेक्ट यासाठी वाटतो, त्यांनी ह्युमिलेट नाही केलं मला, मारहाण केली. खूप जबर मारहाण झाली त्यांच्याकडून, माझ्याकडून, जबरदस्त तिथं एकदम जोरशोर से हातापाई हुई. माझा चेहरा त्यांनी सळ केला, घासला, त्याचं शूट केलं. पण ते आउट ऑफ रेज, ते तत्वांची मतभेदांचे ते भांडण आहे. ते एका परसेप्शननं चालतात, मी एका परसेप्शननं चालतोय. तो टकराव आहे दोन विचारांमधला, तो झगडा आहे दोन विचारांच्या मधला. आणि तो त्यांनी केलं त्याला पण आपण क्षात्रधर्मच म्हणू शकतो. ते 5 होते, ठीक आहे, तो मॅटर नाही आहे. पण त्याच्याबद्दल मला म्हणजे तरीही मला सन्मान वाटतो, कारण की ना ज्या पद्धतीनं मानसिक त्रास संतोष देशमुख यांना देण्यात आला, कसं त्यांना बसवलेलं आहे तिथं, ते उड्या काय मारतायत, खिदळतायत काय, हसतायत काय, कपडे काय काढतायत, म्हणजे त्या माणसाला मरताना काय वाटलं असेल, हा विचारही माझ्याच्यानं केला जात नाही. आणि विशेष म्हणजे की हे सगळं होताना धनंजय मुंडे यांनी खूप आधी राजीनामा द्यायला पाहिजे होता. माफ करा, मी सर्वांना सांगतो की मला सुद्धा या प्रकरणाची इंटेन्सिटी IQ माहितीवर एवढी एवढी मला जाणवली नाही. मी त्यासाठी खेद व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो की इतकी तीव्रता या घटनेमध्ये होती. काय होतंय ना, समाज माध्यमांवर आणि प्रसार माध्यमांवर माझा विश्वास नाही राहत, अजिबात माझा विश्वास नाही आहे. मी त्या हत्येचा तेव्हाही निषेध केला, मी तेव्हाही हे बोललो, पण आज मला जसं वाटतंय ना, काल रात्रीपासून असं वाटतं मी याच्या आधी सुद्धा या हत्येच्या विरोधात बोललोय, निषेध केलाय, पण असं वाटतं तो खूप कमी केला, खूप कमी, खूप तीव्रतेनं याच्यावर व्यक्त होण्याची आवश्यकता होती, अतिशय तीव्रतेनं. काल रात्रीपासून विचार आहे आणि मला कित्येक मेसेजेस आहेत की दादा मला झोप येत नाही. एक मला मेसेज आला, समोरचा व्यक्ती खूप हे आहे, सामर्थ्यवान आहे, तो म्हणतोय मी घाबरलोय, व्यक्त व्हावं का नाही, म्हणजे मला भीती वाटत आहे. त्याला भीती त्याच्या परिवारासाठी वाटतीये, त्याला म्हणजे असं असं मरण याची भीती वाटतीये. काय म्हणजे काय दहशत आलेली आहे, काय भयंकर समाज कसं पिळवटून निघालेला आहे, किती भयंकर आहे हे. एवढंच सांगू शकतो मी की कठोरातलं कठोर शासन करा किंवा हे करा. मला तसं वाटतं की बाबा कायद्याच्या बाहेर पलीकडे जाऊन बुलडोजर बाबासारखं त्यांच्या गाड्या पलटी झाल्या पाहिजेत, त्यांनी पळून जायचा प्रयत्न केला पाहिजे, पोलिसांनी नाईलाज असतो यांना गोळ्या झाडल्या पाहिजेत, अशी मनातून फार इच्छा आहे. असं एन्काउंटर झालं पाहिजे यांचं. आता बरेच लोक म्हणतात की बाबा असं एकदम लगेच त्यांना मृत्यू देण्यात अर्थ नाही आहे, त्यांना पब्लिकच्या हवाले करावं, हे माझी पण खूप इच्छा आहे. यांना ना पब्लिकच्या तावडीत द्यायला पाहिजे. पण काय होतं की असं बोलून काय फायदा आहे त्यात, ते तर काही कायद्यात बसत नाही, ते तर कायद्याच्या बाहेरची गोष्ट आहे, मग तोंडाच्या वाफा घालून काही फायदा नाही. यांच्या फाशीची वाट पाहत म्हातारं होण्यात काही अर्थ नाही आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये एक निकाल लागला पाहिजे, पटकन यांना फाश्या देण्यात आल्या पाहिजेत. लोकांच्या मनातला थोडा तरी राग शांत होईल. आज लोकांच्या मनामध्ये तो जो उद्वेग आहे, जो द्वेष आहे, जो राग आहे, त्याची परिणिती म्हणून धनंजय मुंडेंसारख्या व्यक्तीचा राजीनामा घेणं खूप गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे. तो लवकरात लवकर आणि तात्काळ घेतला गेला पाहिजे. विश्वासार्हता सरकारला परत मिळवायची असेल या प्रकरणामध्ये तर इतक्या ताकदीनं आणि शर्तीनं प्रयत्न झाले पाहिजेत आणि गुन्हेगारांवर भविष्यात वचक बसावा. कुठल्याही एकाची मक्तेदारी, समाजाची असो व्यक्तीची असो, त्या भागातून संपूर्णतः संपून जावी. ज्या ज्या भागात ज्या ज्या लोकांची मक्तेदारी आहे, ज्या ज्या गुन्हेगारांची मक्तेदारी आहे, पोलिसांना थोडासा फ्री हँड देण्यात यावा यांच्या बाबतीत. पोलिसांना सुद्धा त्यांना कर्तव्याच्या बाबतीत त्यांना थोडंसं, आणि मी तर म्हणतो हे या प्रकरणामध्ये ज्या पोलिसांवर संशय आहे त्यांना सुद्धा सहआरोपी करायला पाहिजे. त्यांना सुद्धा त्यांच्या कर्तव्याची जाणीव झाली पाहिजे की पोलीस स्टेशनमध्ये तक्रार आल्याबरोबर 5-10 मिनिटात 15 मिनिटामध्ये आपण हातपाय हलवले पाहिजेत. फार दिरंगाई करतात लोक, पोलीसवाले प्रचंड दिरंगाई करतात. खूप साऱ्या गोष्टी आहेत. सरकार यामध्ये आता जितकं प्रोॲक्टिव्हली काम करेल, जितकं ताकदीनं काम करेल, जितकं शर्तीनं काम करेल, जितकं शक्तीनिशी काम करेल ना, तितकं चांगलं आहे. नाहीतर भविष्य कठीण आहे सरकारचं सुद्धा आणि देशाचं सुद्धा आणि लोकांचं सुद्धा. लोक घाबरलेली आहेत आणि कोणी स्वतःसाठी एक बघा, या जगामध्ये निर्भीड लोक, साहसी लोक खूप आहेत. लोक स्वतःसाठी नाहीत घाबरत, लोक घाबरतात स्वतःच्या परिवारासाठी.
मला संतोष देशमुखांबद्दल म्हणजे इतकं काही वाईट वाटते सध्याच्या परिस्थितीला की त्या व्यक्तीला म्हणजे ह्या सगळ्या घटनेच्या आधीच मरण यायला पाहिजे होते. हे सगळं घडताना इतकं ह्युमिलिएशन, इतका मानसिक आणि शारीरिक त्रास त्या माणसाला झालाय, भयंकर आहे, प्रचंड आहे. त्यांच्या घरच्यांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबियांना काय वाटत असेल, हे याच्या बाहेर आहे. कुठल्याही पद्धतीची दया या प्रकरणामध्ये दाखवता कामा नये. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, हर हर महादेव.